गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. रमेश बारसकर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात कार्यरत होते. आता बारसकर यांना शरद पवार गटाने पक्षातून काढून टाकले. ओबीसी समाजाच्या प्रश्नासाठी रमेश बारसकर यांनी आक्रमकपणे सहभाग घेतला होता. आज रमेश बारसकर हे पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी आले असता त्यांनी Madha Loksabha मतदारसंघातील जातीय समीकरणे सांगत राज्यात ओबीसींचे आरक्षण धोक्यात आल्यानंतर ओबीसी समाज जागा झाला असून माढा मतदारसंघात पाठिंबा देईल अशी खात्री व्यक्त केली आहे.
लोकसभा मतदार वंचित बहुजन आघाडी आपला उमेदवार जाहीर केला. काय मुद्दे घेऊन तुम्ही मतदारसंघात?
या ठिकाणी प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय Prakash Ambedkar साहेब यांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंध Maharashtra तल्या ओबीसी समाजाच्या वतीनं आंबेडकर साहेबांचं आभार व्यक्त करतो. आणि माढा मतदारसंघातले प्रामुख्यानं मुद्दे, तरुणांच्या हाताला काम नाही, शेतकऱ्याच्या जो माल आहे त्याला भाव व्यवस्थित मिळत नाही, शेतकऱ्याच्या वजन काटेचा प्रश्न या ठिकाणी या संघ मतदारसंघामध्ये आहे, पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे, महिलांच्या हाताला काम या ठिकाणी नाही, तरुण मुलं लग्नाचं वय झालेलं असताना देखील मुलगी मिळत नाही, ज्या वयात लग्न करायचं आहे त्या वयात तरुणांची लग्न होई नाहीत, तीस वर्षे उलटून गेलं, पस्तीस वर्षे उलटून गेलं, चाळीस वर्ष होत आले देखील तरुणांची लग्न होत नाहीत. हा देखील प्रामुख्यानं Madha Loksabha मतदारसंघातला नसून तर सबंध Maharashtra तला हा प्रश्न आहे. या प्रश्नावर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी काम करणार आहे.
मतदारसंघामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. कशा पद्धतीचं जातीय समीकरण आहे आणि त्याचा कसा फायदा तुम्हाला होईल?
या ठिकाणी या Madha Loksabha मतदारसंघामध्ये पावणे वीस लाख जवळजवळ मतदार आहेत.
त्यामध्ये प्रामुख्यानं एस सी समाज, दोन विधानसभा मतदारसंघ एस सीचे आहेत, एक विधानसभा मतदारसंघ माळशिरस, दुसरा विधानसभा मतदारसंघ फलटण. जवळजवळ सतरा ते अठरा टक्के लोकसंख्या एस सीची आहे, म्हणजे जवळजवळ साडेतीन लाख मतदार हा एस सी समाजातून येतो. माळी समाजाचा अडीच लाख मतदार आहे, मायक्रो ओबीसी अडीच लाख आहे, मुस्लिम समाज दीड लाख आहे आणि धनगर समाज जवळजवळ साडेचार लाख धनगर समाजाचं या ठिकाणी मतदान आहे. ओपनचं मतदान पाच लाखाच्या पुढं आहे. अशा प्रकारे जवळजवळ ऐंशी टक्के ते पंच्याहत्तर टक्के हा ओबीसी एस सी भटके विमुक्त हा मतदार खऱ्या अर्थानं या ठिकाणी आहे. त्या ओबीसी मतदार या ठिकाणी या Maharashtra मध्ये जागा झालेला आहे. ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी धोक्यामध्ये आल्यानंतर ओबीसीच्या आरक्षणासाठी माढामध्ये ओबीसी परिषद घेऊन त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेला Madha Loksabha मतदारसंघातला तमाम ओबीसी एस सी बहुजन समाज पाठिंबा देईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
Prakash Ambedkar आणि मनोज जरांगे.